हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा Sunanda ice kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला ताईंनो, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा इथं घेतलेले आता कारले. तर आज थोडंसं खूपच बरं वाटतंय. तर चला म्हटलं तोंडाला पण चव नाही आहे, तर कारले बनवूया म्हटलं. मस्त असं चकऱ्या करून कांदे कापून मस्तपैकी कारले बनवूया, तोंडाला पण थोडी चव येऊन जाईल त्यासाठी. तर चला मस्तपैकी असं आहे ना कारले धुवून घेतले, मस्तपैकी रुमालाने पुसून घेतले स्वच्छ. आणि आता कापून घेते सर्व काही कारले मी असं कापून घेणार आहे, चकल्या चकल्या करून घेणार आहे सर्व कारल्यांचे. आणि कांदे कापून बनवणारे खूप छान आणि खूप टेस्टी लागतात. आता बघा हे सर्व काही कारले कापून झालेले, आता एका प्लेटमध्ये टाकते मी. अंशू पण काहीतरी तिची तिचं आवडते. आता ताटामध्ये हे कारले मी टाकून घेते. आपल्याला इथे ना भरपूर असं थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे. मग बनवताना जरी नाही मीठ टाकलं तरी चालेल, पण कारल्यांना आहे ना थोडं आता मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे जो काही कडूपणा असतो ना तो निघून जातो आणि कारल्यांची चव छान वाढून जाते. तर अशा प्रकारे बघा हे मीठ मी इथं टाकून घेतलेलं आहे, पूर्ण असं लावून घ्यायचं आहे. असं आता मोरायला ठेवते मी. हे कारले छान झाले आहेत बघा. आता हे कारले आपल्याला आहे ना मोरायसाठी ठेवणार आहे मी. आणि आता कारले मुरतात तोपर्यंत मी इथं आहे ना कांदे कापून घेणार आहे कारल्यांमध्ये टाकण्यासाठी. लसूणसुद्धा निवडून घेणार आहे. आणि दोन मोठे मोठे कांदे घेतलेले आहे मी इथं. आता आजपासून रेग्युलर व्हिडिओ येतील. थोडंसं वातावरण बाहेरचं पण असं आहे ना, त्यासाठी मग आणि जेवणासाठी पण असं काय बनवायचं काय बनवायचं त्यासाठी मग व्हिडिओला बी थोडा लेटच होऊन जातो. तर म्हटलं कारलेच बनवूया आता, दुसरं तर काय भाजी पण नव्हती, पावसामुळे भाजीवाला पण येत नाही आहे. चला अशा प्रकारे दोन कांदे मी इथं मस्तपैकी सोलून घेतले. आणि आता दोघं कांदे ना असे उभे कापून घेणार आहे मी. हे बघा अशा प्रकारे उभे कापून घ्यायचे. आणि जेवढे जास्त कांदे टाकले ना तेवढी कारल्यांची चव वाढते.
आणि भाकरींसोबत ना खूप छान लागतात ते. तसं तर चपातींसोबत पण छानच लागतात, पण भाकरींसोबत आहे ना जास्त छान लागतात. तर आता कांदे कापून घेतले मी, साईडला ठेवते हे कांदे आणि हे कारले. हे बघा हे कारले आता मीठ लावून घेतले, कांदे पण मुरले जातील आणि कारल्यांना मीठ लावलेले, कारले पण मुरले जातील आणि कांदेसुद्धा साईडला ठेवते मी आता. आता हे साईडला ठेवून मी आता आधी आहे ना चला भाकरी करून घेते. आता इथं परात काढून ठेवलेली मी भाकरी करण्यासाठी. आणि ना ज्वारीच्या भाकरी करणार आहे मी. सहसा करून आहे ना ज्वारीची भाकर असं जमत नाही, पण मी जमवून घेते. बघा कसं करायचं त्याला, थोडे ना जास्त पातळ नाही आणि जास्त असं घट्ट नाही, असं पीठ मळून घ्यायचं ज्वारीचे जरी राहिलं ना तरी. आणि त्याला ना असं रगडून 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 पूर्ण मॅश करून घ्यायचं पूर्ण, असं मस्त मऊसूत, म्हणजे भाकर आपले छान थापले पण जाते आणि मोडतसुद्धा नाही. असं पूर्णपणे थापून मऊसूत करून घ्यायचं त्याला. जेवढं जास्त मऊसूत केलं ना आपण तेवढी भाकर छान येते आणि मोडत नाही. नाही तर सहसा करून ज्वारीची भाकर कोणाला जमत नाही बरं. हे बघा असं. आणि बघा भाकर अजिबात मोडत नाही आणि तुटत नाही. असं थोडंसं पीठ चांगलं मऊसूत मळलं ना. चला आता भाकर टाकते मी तव्यावर. आता भाकरला पाणी पण लावून दिलेलं आहे.
माझी ही शेगडी अशी खराबच झालेली आहे, कारण तिला धुता येत नाही ना. जर धुतली का तिला खराब होऊन जाते, म्हणून धुत नाही मी. चला बघा भाकर मस्त झालेली आहे आपली इथं. तर अशा प्रकारे सर्व भाकरी टाकून घेतलेल्या आहे मी. तीन तीन भाकरी करून घेतल्या मी इथं. हे बघा दोन झाल्या, आता ही एक अजून शिजते. तर अशा प्रकारे मी तीन भाकरी इथं करून घेतल्या. छान फुगली मस्त भाकर बघा. चला आता भाकरी तर झाल्या माझ्या इथं. अजून एक छोटीशी करून घेतली, अजून एक करून घेतली मी छोटीशी भाकर, आणि मस्त फुगली ती पण बघा. तर चला अशा प्रकारे आता भाकरी झाल्या आहे.
वांगे,
आता कारल्याची पण भाजी तुम्हाला करून दाखवते मी.
रशी.
खावा ते का ते.
हे बघा तेल तुम्ही जास्त कमी तुमच्या हिशोबाने टाकू शकता.
नाही त्यांना मग रशी खायची इच्छा आहे म्हणून.
आता इथं दोन पळ्या तेल टाकलेलं आहे.
मग रशी आणि भात काढून घेऊ ना थोडं थोडं.
आता आपल्याला की नाही राई टाकून घ्यायचे. राई टाकून घेतली मी. आता कांदे पण टाकून घ्यायचे आणि हे कांदे मस्त तांबूस कलरचे होईपर्यंत यांना परतवायचे आहे.
नाही तर कारले काढून त्याच कढईमध्ये करू.
मस्त थोडे लालसर होऊ द्यायचे.
कारलाच कढई मा नको.
का नाही?
नाही, आपल्या रशीमा खाना आहे ना, मग त्याले
मग अलग कढई भरायला लागेल.
घसाडायचे लागला असतं.
आता लसूण टाकून घ्यायचे. आता लसूण टाकून घेतले इथं बघा मस्तपैकी लालसर झाले. थोडंसं धना पावडर टाकते, ते पण मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचे. आणि बघा आपले कारले आता छान मस्त मुरून गेलेले हे बघा, दिसायला पण किती सुंदर दिसत आहे. आता आपल्याला हे कारले टाकून घ्यायचे, थोडेसे हाताने असं पिळून घ्यायचे, म्हणजे ते मिठाचं पाणी कडू निघून जातं. आता आपल्याला इथं परतून घ्यायचे ते कारले कांद्यांमध्ये. आधी आपण जास्तीचं मीठ लावलेलं आहे ना कारलांना, मग आता नाही जरी टाकलं तरी चालतं. झाकण ठेवते. बघू आपले कारले मस्तपैकी होण्यात आलेले.
परतवून ना पुन्हा एकदा झाकून ठेवते मी. बघा आता इथं झाकण ठेवलं.
होत्या ना तेव्हा ऐकू आलं.
हं.
आता बघू पुन्हा. कारले आपले छान मस्त झाले. आपल्याला आता इथं शेंगदाण्याचे कूट, चटणी, थोडासा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. मस्त असं परतून घ्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची.
फॅन साफ करून असं वाटतं की चांगलं झालं. तिच्याकडून ते घेऊन जा बरं का.
आणि तुम्ही बघू शकता एकच नंबर कारले मस्त झालेले. कशी वाटली तुम्हाला कारल्यांची रेसिपी कमेंट करून मला नक्की कळवा. आता मस्त कारले आपले इथं झाले. आता परत झाकण ठेवते मी. चला आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.
छान झाले कारले, छान झाले.
तोपर्यंत बाय बाय.